आपण पाहतोय तंत्रज्ञान आणि दळणवळण क्षेत्रामध्ये चीनने पुन्हा एकदा जगाला धक्का करणारी कामगिरी केली आहे. तर हाय-स्पीड रेल्वे तंत्रज्ञान मोठी झेप घेत चीनने नवीन CR450 train जगातील सर्वात वेगवान ट्रेन म्हणून सिद्ध केली आहे. आपण पाहतो या दृश्यांमध्ये या हाय-स्पीड ट्रेनने नुकत्याच झालेल्या यशस्वी चाचणी दरम्यान 496 किलोमीटर प्रतितास इतकी विक्रमी गती गाठली आहे. नियमित सेवेदरम्यान ही ट्रेन 400 किलोमीटर प्रतितास वेगाने धावेल. यासह या ट्रेनने जगातील सर्वात वेगवान ट्रेनचा विक्रम आपल्या नावावर केला. यामुळे जपानच्या LO series maglev ट्रेनने 603 किलोमीटर प्रतितास वेगाचा विक्रम केल्याचं आपण पाहिलं होतं आणि चीनच्या या नव्या विक्रमामुळे ultra high-speed railway प्रशासनाच्या जागतिक शर्यतीत चीनने आता मोठी आघाडी घेतली आहे.